लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे मतदान आज मतदारसंघातील लिटल फ्लॉवर स्कूल येथे आमदार सुभाष देशमुख यांनी कुटुंबियांसह उपस्थित राहून मतदानाचा हक्क बजावला लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले नमस्कार मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आवाहन करतोय लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावं म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं काय या सर्वत्र नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा आणि सर्वच उपरे आहेत परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेलाजानं ना कुठलं तरी फिरून काढायचं त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं पण केवळ टीकाटिपणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं मुळज आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आहे असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात गीता असं कुराण असल बायबल असेल ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे पुराण आहे संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काही करणार नाही उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या त्या चिकणे म्हणत आणि कोणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनविचलित विचलित करणं हे विरोधी पक्षाचं सध्याचं धोरण दिसतं